अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर ज्यांनी कुणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून टाका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले जातील. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण महामृत्युंजय मंत्र या सेवेचे किती महत्त्व आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नित्यसेवा ग्रंथ हा जे कोणी केंद्रात जात असेल त्यांना माहीतच असेल आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी जवळच्या केंद्रामधून नित्यसेवा ग्रंथ घेऊन टाकावा. नित्यसेवा ग्रंथात सर्व मंत्र, स्तोत्र, सेवा दिलेली आहे. अत्यंत गंभीर प्रसंगी म्हणजे एखाद्यावर अचानक जीवावरचे संकट येऊन तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर यातून त्याची सुखरूप सुटका होऊन त्याचा जीव वाचावा म्हणून त्याच्यासाठी सव्वा लाख महामृत्युंजय मंत्र जपाचे संबंधित नातेवाईकांनी मिळून अनुष्ठान करावे. रुग्ण वाचतो, जीवदान मिळते, अभिषेक तीर्थसुद्धा द्यावे. माघ माघ कृष्ण तृतीया या तिथीस विश्वात सर्वप्रथम महामृत्युंजय मंत्राचे उच्चारण मार्कंडेय ऋषींनी केले होते. मार्कंडेय ऋषीस मृत्युदेवता यमराज त्यांचे प्राण हरण करण्यासाठी आले असता ऋषींनी आपला जीव वाचवण्यासाठी भगवान शंकराच्या या काशी क्षेत्री असलेल्या मंदिरातील पिंडीस उराशी घट्ट कवटाळून धरले व भगवान शंकरास माझी मृत्यूपाशातून सुटका करावी अशी प्रार्थना केली. शंकर ऋषीवर प्रसन्न झाले व त्यांची मृत्यूपासून सुटका केली व हजारो वर्षाचे दीर्घायुष्य प्रदान केले होते. याच मार्कंडेय ऋषींनी संस्कृत दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वणी येथील सप्तशृंग गडावर देवीसमोर बसून लिहिला होता. ज्या ठिकाणी शंकरांनी मार्कंडेय ऋषीस प्रसन्न होऊन दीर्घायुष्य दिले ते हे काशी येथील महामृत्युंजय मंदिर आहे व तीच ही पिंड आहे. भगवान शंकराला समर्पित असलेले काशीचे हे प्रसिद्ध महामृत्युंजय महादेव मंदिर अतिशय पवित्र दिव्य शक्तिशाली स्थान आहे. हे मंदिर महामृत्युंजय मंत्राचे शुभ स्थान मानले जाते, जे उत्तम स्वास्थ्य, दीर्घायुष्य व जीवन सुरक्षा करून सुख आरोग्याचा आशीर्वाद देते. सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी स्वतःच्या घरी महामृत्युंजय मंत्र जप, अभिषेक, हवन केल्याने खालील लाभ होतात. अकाल मृत्यूपासून मुक्त करणारी देवता भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. तर यापासूनच घटस्फोटाचे प्रसंग टाळतात, एकोपा निर्माण होतो, घरातील वाद विवाद भांडणे कायमची मिटतात, संतती प्राप्तीचे प्रश्न सुटतात, संतती होते, असाध्य आजार व व्याधीपासून मुक्ती, निरोगी जीवन व संपूर्ण कल्याण, धनप्राप्ती देखील होते. आयुष्यात आरोग्य, स्वास्थ्य, शारीरिक समस्या व अकाल मृत्यूपासून मुक्तता, रोग निवारण होते.
असे अनेक आपल्या जीवनातील अडीअडचणींवर मात करणारी ही सेवा आहे. तर ती सेवा आपण निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. निस्वार्थ भावनेने केली गेलेली सेवा ही परमेश्वरपर्यंत नक्कीच पोहोच पोहोचत असते. अशाच सेवेच्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.